राज्यभरातील हजारो रुग्णांसाठी आशेचा किरण ठरलेले आणि मेंदूवरील गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांत पारंगत असलेले सोलापूर जिल्ह्याचे प्रसिद्ध नूरोसर्जन dr Shirish वळसंगर यांनी आज स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. उपचारादरम्यान त्यांनी त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. ही आत्महत्या केवळ एका डॉक्टरची नाही, तर समाजातील मानसिक ताणतणावाच्या वाढत्या समस्येवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी घटना ठरत आहे. त्यांच्या आत्महत्येची राज्यभर चर्चा होत असल्याचे दिसून येत आहे. सोलापूर येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करण्यात आला. हॉस्पिटलचे डॉक्टर, कर्मचारी व असंख्य नागरिक मोठ्या संख्येने आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. dr वळसंगर यांनी लाखो पेशंटला जीवदान दिले आहे. आज सोलापूर शहरातील डॉक्टर क्षेत्रातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व हरवल्याने सर्व थरातून त्यांच्याविषयी हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.